जालन्यात गाडी जाळण्याच्या संशयातून भवानीनगर भागात एका तरुणास रॉडनं बेदम मारहाण, उपचारादरम्यान तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. सागर भगवान आगलावे, वयवर्ष अंदाजे 18 असं मैताचं नाव आहे. आरोपींना अटक होईपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा नातेवाईकांचा पवित्रा. आज दिनांक 22 रोजी शनिवारी सकाळी 10 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात गाडी जाळण्याच्या संशयातून एका तरुणाला रॉडनं बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या तरुणाचा आज जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झालाय. सागर भगवान आगलावे, वयवर्ष 18 असं मृत तरुणाचं नाव आहे. मागील शनिवारी जालना शहरातील भवानीनगर भागात राहणाऱ्या सागर आगलावे यांना गाडी जाळण्याच्या संशयातून 2 ते 3 जणांनी रॉडनं बेदम मारहाण केली होती. या घटनेत गंभीर जखमी झाल्यानं त्यांना गंभीर अवस्थेत जालना येथील सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान आज त्याचा सकाळी 6 वाजेच्या सुमारास मृत्यू झाला. या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा पवित्रा मैताच्या नातेवाईकांनी घेतला आहे.